आपल्या पोरांवर.
अभी और दूसरी एक गोष्ट है, त्या रस्ता रोको उस दिन हुआ तो उधर सबने बंद बंद कर दिया. उसी के दिन ठीक है, गुन्हे दाखल कर दिए, अभी आज छोड़ दो. लेकिन ये चीज है साहब की उस दिन जिसने एस टी जलाई उसमें लोग जाके देखो कौन है, मेरे लोगों को मारते तुम. अरे वो तो जानबूझ के जिन्होंने मर्डर किया वही लोग हैं, उन्होंने जानबूझ के एसटी जलाते हैं और हमारे लोगों को अटक करते हैं. तुम्ही तपास घ्या, कोणी लोकांनी जाळली, एसटी जाळली, मग तुम्ही ह्या लोकांवर गुन्हा का केले माझा?
गुन्हे मागे घ्यायला सांगा.
एक एक मिनिट थांबा ना, का केलं, काय झालं ते?
पप्पा, गुन्हा मागे घ्यायला सांगा द्यायचे.
ऍक्च्युली काय होतं,
अहो, एक एक गुन्हा काढायला आयुष्य जाते, मरतेत लोक. तुम्ही जी जर खरे असले तर खरे, नाही तर कुठे वापस घ्या. म्हणजे म्हणजे माझी विनंती आहे आपल्याला, रिक्वेस्ट है, सब अगर झूठ है ना तो
नाही नाही.
उसका फैक्ट बेस देखो, उसका फैक्ट क्या है, एकदम टोटल फैक्ट बेस होना चाहिए।
हाँ सर, उसमें जिस दिन जलाई ना गाड़ी, वो जला जो जलाई मैं देख रहा है वीडियो उसका, उसमें को जो लड़के दिखते हैं वो कैसे टाइप के, कौन सा इसमें से अजमेशन आता है कि ये कौन है. ये लोग बैठे वाले शिवाजी चौक में, गाड़ी जलती उधर. अरे हम कैसी जलाई, किसने जलाई, जानबूझ के जलाई. ये लोगों का ध्यान उधर जाना और हम मीडिया को उतना आ रहा है कि यहाँ गड़बड़ हो रही है और इसको गाड़ी जला रहे हैं, वो तो गवर्नमेंट की नासधूस कर रहे, गवर्नमेंट की प्रॉपर्टी. यही इधर ये राजनीति है जी, ये गलत है.
देखो सर, I S जो भी किया जाएगा फैक्ट बेस किया जाएगा, टोटल हंड्रेड परसेंट.
साहेबांनी पाटील साहेबांचं म्हणजे आता नेमकं काय कोण कोण कोण
नाही, पाटील साहेब पण सर त्यांचे काम करत होते. जोगदंड साहेब आणि जोगदंड साहेब फिर्याद प्राप्त करायला लागले.
दीड वर्ष सोबत
साहेब, ते पाटील जे पी एस I जे होते का, त्यांचे फोटो जे आहेत त्या आरोपी सोबतचे, हा हा, ते दाखवलं मी त्यांना बघितलं.
माहिती आहे मला, मी बघितलं ना, मला माहित माझी आले ते आले ते ते त्यांचं काम करत होते.
ते सह आरोपी करा एवढीच
त्यांनी काय सांगितलं, ते त्यांचं काम करत होते, त्यांनी त्यांचं त्यांनी त्यांचं काम केलं ना,
ते ठाण्यात होते, मी सांगतो ना.
त्यांना सह आरोपी करा एवढीच.
त्यांनी ते आरोपीला सोडून पाठवलं, जा उचला, आम्ही आहे तुमच्यासोबत.
पाटील जे पी एस आहेत ना, त्यांना सह आरोपी करा एवढीच जनतेची मागणी हा.
नाही तर होणारच आहे.
मग सर, त्याच्यात जो पहिला गुन्हा दाखल होता त्याचा तपास मी केला होता, जो सात सहा तारखेला संध्याकाळी. त्या गुन्ह्यामध्ये सर म्हणजे अं, आपण जे म्हणतो की बुवा ह्याच्यावरती सोडायचं नोटीस, ते सेक्शन होते, तरी पण आम्ही त्या लोकांना सर नाही, पहिला जो गुन्हा सर
सेक्शन कोणी लावले? अहो तुम्ही अॅट्रॉसिटी म्हणत होते, आम्हाला जातीवर शिव्या दिल्या त्या पोरांना एक दिल्या.
सर माझ्याकडे जो तपास आला
हो का, हो का, एक एखाद्या गुन्ह्यामध्ये तर एखादा विनयभंग असेल किंवा एखादी अॅट्रॉसिटी असेल, सब आपके इसमें आता है. अगर आपने कोई मैया आया और मेरे को ऐसा ऐसा किया तो उसको दर्ज करके लेना ही चाहिए. क्यों नहीं लिया उन्होंने उसको? अभी एडिशनल बोल के कल हुआ शायद कुछ तो मुझे पता नहीं, तो सुना मैंने कल हुआ किया है, वो भी अभी की एफ I R नहीं दिया अपन ने, क्यों?
दिलेला आहे सर, एफ I R नाही ना आता पहिल्याच गुन्ह्यामध्ये सेक्शन अठराशेचे वाढले, परत नाही काय
ओके, रत्नाची ते आठ झालेली तर काहीतरी होईल ना.
त्यांना दाखवलं मी सीसीटीव्हीची कलम वाढलेली डायरी सोबत आली, त्यांना दाखवलं येस साहेबांनी करत दिया.
नहीं कर दिया ना आपके साइन से होगा ना? नहीं, इनके साइन से होगा ना वो.
एस पी साहेब.
नो प्रॉब्लेम. लेकिन
मग त्याच्यामध्ये सर अटक करून कोर्टात हजर केले, जामिनाला पण विरोध केला.
आता जे झालंय साहेब त्याच्यावर काहीच उपयोग होणार नाही. जे आपल्याला करता येतं ते करले केलं पाहिजे. आणि प्रेशर कुणाचं असू द्या, त्याच्यात कनेक्टेड आहे, ये जो एक दूसरे को कनेक्टेड सब, इसमें सबको ऐड होना ही चाहिए.
काशी सर मध्ये येतो थोडं.
इनके अगर ये भी ऐसा हो रहा है तो उसमें ये ऐड, तो उसमें ऐड होना, किसके केस में कौन सा क्या ऐड होना चाहिए आप समझ होना चाहिए, होना चाहिए.
काशी सर धक्का नाही ना.
नहीं तो मैं अरे वो मैं क्या साथ के जैसे रहने वाले, इसमें क्या है? ये देखो, मैं अभी ऐसा बोला बोल के हंस रहा हूँ, कोई कमेंट करता हंस रहा है, ये ऐसे बोले, अरे क्या कर रहा है, गलत है. तो क्या मारा है, शर्म आएंगी मुझे, बहुत इतने गलत मारा है उसको, टॉर्चर कर करके मारा है, टॉर्चर किया है वो उसमें ऐड होना ही होना चाहिए. बहुत भी है ना ऐसा कवर के कोई भी है तो आदमी पिघल जाता है, दिल में क्या है, कोई आदमी ऐसे हो ऐसा मारा है, आंख आंख निकाले. त्याच्यात तुम्हाला चित्ते सापडले का काही? काय झालं तुम्हाला सांगा ना मला.
ऍक्च्युली काय झालं नाही, काही जे सांगण्यासारखे आहे एवढं सांगण्यासारखे तेवढं.
तपासाचा भाग आहे, नाही सांगणार काय? जेवढं सांगताय तेवढं सांगा. मग कुठे सापडले तुम्हाला मुलं ते बी सांगायचं नाही. तुम्ही लिहिलं असेल ना प्रेझेंट करताना त्याला, कुठे सापडले हे जे मुलं तुम्हाला सापडले, कुठे सापडले तुम्ही लिहिलं नाही का?
नाही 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 ऍक्च्युली काय झालं,
कोर्टात लिहिलं नाही का?
मी काय सांगतो ते काय जेवढा भाग तुम्हाला सांगण्यासारखा आहे ते मी तुम्हाला हे ज्यावेळेस हे ज्यावेळेस आपल्याला बघितलं त्याच्यानंतर आपण सगळे गावातले जे आपले माहितगार लोक होते त्यांना आपण फोन केला बाबा ही गाडी अशी कुठे दिसतीये, गाडी दिसतीये.
तेवढंच सांगा, जे कायद्याने सांगताय ते सांगू नका.
त्याच्यानंतर मग आम्हाला ती गाडी समजली.
साहेब तुम्ही तुमचा फोन केलाय कुणाला की नाही, तुमचा एक तासात माणूस येतोय, तुम्ही काळजी करू नका, असं तुमचा फोन आहे, रेकॉर्डेड आहे.
हो, नाही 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 हे झालं.
साहेब तुम्ही केलाय, जे ज्याच्यावर तुम्ही सहा आरोपी दुसरा केला त्याचा तर आहेच, त्याचे बत्तीस फोन आहेत, तुमचा फोन आहे की तुमचा अर्ध्या तासात माणूस येतोय, एक तासात माणूस येतोय, असं कसं म्हणता साहेब तुम्ही?
आम्हाला पहिल्यांदा वाटतं ना माणूस तो जिवंतच राहावा म्हणून, आम्हाला असं वाटतंय ना.
अहो जिवंत तुम्हाला नाही आम्हालाही वाटतंय, पण तुम्हाला काय तरी माहिती असेल ना, याचा प्लान माहित होता का तुम्हाला?
मग ते मग आम्ही सगळ्यांना.
सब इनको मालूम था क्या प्लान फिर? नहीं, ऐसा ये लोग बोलते हैं कि वो क्या जो मर्डर जिसका हुआ उसके भाई से भी फोन करके बोलते कि नहीं आ रहा है आदमी, अभी दो मिनट छोड़ने वाला है.
पण पुढे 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 उचलून घ्या ना थोडं पुढे नुसतं.
इनको कैसे मालूम? इनका कौन आदमी को बोलता?
महाजन महाजनला निलंबित, महाजनवर गुन्हे दाखल, महाजनवर गुन्हे दाखल. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आता सर्वांचं बोलणं बोललो मी त्यांना सर्व सिक्वेन्स वाईज
अहो तुम्ही इकडे यावं बाबा.
सिक्वेन्स सिक्वेन्स वाईज सर्व गोष्टी त्यांना बोललो मी. त्यांना महाजन साहेबांचा जो रोल आहे त्याच्याविषयी डीवायएसपी साहेबांना बोललो. आता ऑलरेडी तुम्ही सर्वांनी मी इकडे नसताना सर्व आपले किंवा त्यांच्या घरच्यांनी सगळ्यांची मागणी सीआयडीकडे म्हणून सीआयडीकडे रात्री गुन्हा वर्ग झाला. आपल्याला तो कुठं चालवायचा हे सगळे जर आपण ठरवून त्याच्याप्रमाणे आम्ही जी मागणी होती मी सीबीआयची मागणी केली. तिकडून निघून तरी ते हे झाल्यामुळे सीआयडीकडे रात्री वर्ग झाला. आता एक गुन्हा त्यांच्याकडे आहे, या सगळ्या गोष्टीचा आहे. त्याच्यासाठी मी त्यांना बोललो. आता या सगळ्या गोष्टी जेवढ्या जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या ओपन मीडियासमोरच झाला विषय, त्याच्यामुळे सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. आपण त्या गोष्टीचे देखील डीवायएसपी साहेबांनी त्यांच्या तसे दिले. जे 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 दोषी त्या दिवशी कोणी गुन्हा सहा सात तारखेला गुन्हा का नोंद लवकर केला, त्यांची जशी मागणी होती तशी काय केली नाही, पण आता पूर्वानी केलं काल लाईव्ह केलं म्हणतायत. ते झालं. त्याच्यानंतर ह्या जी मारेकरी ती पोरे जी जी तीन माणसं जी आहेत ती तीनच सापडले. तर मी म्हणलं की आम्हाला आमचं लक्ष याच्यावरून केंद्रित करण्यासाठी कुणाला तरी उगाच पकडले आणि मुख्य सोडून दिले का असं पण बोललो. तर ते तसं नाही म्हणलं, त्याचं ते आम्ही करतोय आणि आपण त्यांना दोन दिवसाचा एक वेळ देऊयात असं माझं मत एक सगळेजण ठरवूया. पण मला जे वाटतंय, मी पण एस पी साहेबांना सकाळी म्हणलो की तुम्ही आज उद्या आणि प्रिव्हिलेज केलेली आहे, तर त्यांना पण सांगितलं प्रिव्हिलेजमध्ये मी सोमवारच्याला पण रेस करणार आहे. जर नाहीच झालं त्यांचं रविवारपर्यंत ते करून तर सोमवारपर्यंत रेस होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण माझं म्हणणं आहे की सगळेजणांनी आता शांततेने हे सगळं झालंय, आपल्याला एकच झालं पाहिजे की त्याला फाशी झाली पाहिजे, ते आरोपी सापडले पाहिजे आणि जे जे पाहिजे त्याला सह आरोपी करून घेणं हे आपलं काम आहे, आपण ते करू. सह आरोपी तुम्हाला जसं वाटतं की जे त्याचे दोषी, आता आपण ह्याने नाही केलं तर सगळ्या चौकशीमध्ये हे आज ना उद्या सापडणारच आहे. ज्यांचे सीडीआर मी तेच सांगितलं की तुम्हाला कुणाचा फोन आला सात तारखेला, तुम्ही कुणाचा फोनवर गुन्हा नाही केला, पोलीस स्टेशनमध्ये कोण आलं त्याच्या फुटेजमध्ये, पोलीस स्टेशन इथं पोलीस स्टेशनला त्या दिवशी किडनॅपिंग केलं, त्या दिवशी बिकट नावाचे कोणतरी आणि त्या पोलीस होते जरूर, तर त्यांनी काहीतरी जाऊ द्या उद्या दामाना जरा काही एवढं असं नाही असं बोललं. हा ते काय कोण आहेत ते समजा ते मला माहित नाही समजा, तर त्याच्यात ती तसं तर ती सगळं रेकॉर्डमध्ये आहे. ते इथं असताना तीन साडेतीन वाजता ही घटना घडली. त्याच्यानंतर त्यांनी साडेसहा वाजेपर्यंत तो गुन्हा नोंद केला नाही, तीन तास किडनॅपिंगचा पण तर मग का केला नाही, हे सगळे जे उत्तर ते देतो. डीवायसी साहेब म्हणले मी जो कुछ है तो मैं सब पुरा
त्या महाजनचे पाटीलचे सगळे जे फोन रेकॉर्ड होते
नाही नाही महा
हो सगळे सगळं
नाही नाही
ते सगळे तपासून.
सीडीआर सीडीआर
हे महाजन इथं बसून पुरावे नष्ट करणार नाही का?
पाटीलवर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे बाप्पा.
नाही नाही ऐका
हे इथं खुर्चीवर बसलाय, पुरावे नष्ट करणार पुरावे नष्ट करणार नाही
निलंबित केलं नाही पाहिजे.
अहो ते त्यांना
का?
पाटीलवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नाही नाही त्यांना
महाजन इथं पुरावे नष्ट करणार नाही का?
ऐक आता ऐका ऐका हे याला प्रोसिजर आहे. एस पी साहेबांनी पण त्यांचं जसं पाटलांचं मी तात्काळ मागितलं ज्या पद्धतीनं तुम्ही समजा बोललात, मी म्हणण्यापेक्षा सगळं त्याचे पाटलांचं इथं एस पी साहेबांच्या अधिकारात होतं ते झालं. आता हा आयजीकडे प्रस्ताव गेलेला आहे, आपण आयजींना बोलू आणि हो पाठवलाय तुम्ही आयजी, तर आयजीकडे आपण करून ते पाटलाचं पण ते आपण महाजनचं पण त्याच्यात त्यांना हे करून आपण महाजन साहेब
त्या दिवशी तीन दिवसात पाठवतो म्हणले होते.
बाप्पा ती पळून बी पळून बी ती
महाजन
म्हणते ते- तसल्यावर बी कारवाई झाली पाहिजे.
सगळ्यावर होईल.
त्यांना कळून बी कारवाई करीत नाही.
मी स्वतः
पाच विष्णू चाटेची नावाचा आरोपी का, त्याचा कालपर्यंत फोन चालू होता. मग पोलिसला झोपा काढायला केक झालं.
आणि
गुन्हा कवा दाखल झालाय? त्यांना काही कमी सेटअप जुने का झोपा तुम्ही कालपर्यंत पकडत नाही की म्हणजे त्याला काय अर्थ आहे मग?
परळीत जाऊन बसले तर.
हा?
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
परळीची दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
परळीची दादागिरी नहीं चलेगी.
पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन.
मुर्दाबाद. मुर्दाबाद.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.